सुटला शेवटचा सेमी फायनल 8 सुटला आणि 8 मध्ये या ठिकाणी लढत चालू. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, चिली पिल्यांचा खेळ, दुधाचं दात पडला नाही त्यांचा खेळ. कोण होतो शेवटच्या 8व्या सेमीत गुलालासाठी पात्र? आड्याल देवा पड्याल किरण. परत एकदा लढत दिली, अतिशय सुंदर अशी लढत झाली शेवटच्या 8व्या सेमीमध्ये.
पुकारलं की पुकारलं दोन वेळा. मग सकाळी का आता पण जस्ट पुकारलं आहे. पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. कट केलं की राव तेवढ्यांचा फोन आलता मला.
या ठिकाणी हिंद केसरी तेजा ग्रुप पुणे, अरविंद शेठ धनावडे, भिलारवाडी कात्रज पुणे, नंद्या सोन्या फॅन्स क्लब कात्रज पुणे यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस समालोचन खात्याने आलेलं आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.
हा, नेतो नाव लिहितो आणि बोलावतो. चिठ्ठी जिथं निघतील ना तिथं बोलावतो मी. केलं का त्याला?
या ठिकाणी बाबूतात्या शेट्टी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या जाणार आहेत. फायनलची बैलगाडी मालक स्टेज जवळ यायचं आणि ज्यांचं ऑब्जेक्शन आहे पहिल्या सेमीपासून 8व्या सेमीपर्यंत ऑब्जेक्शन तुम्ही मोबाईलमध्ये चेक केलं असेल तरच ऑब्जेक्शन घ्यायला इथं स्टेज पशी या, तरच ऑब्जेक्शन आपलं ग्राह्य धरलं जाईल. इथं येऊन तुम्ही सांगू नका की हा ऑब्जेक्शन बघा आणि ते ऑब्जेक्शन बघा.